10 रुपये चप्पल भत्ता, कोतवाल महसूल सेवक यांची शासनाकडून थट्टा, 10 रुपयात कोणती चप्पल भेटते?
विदर्भ महसूल सेवक काम बंद आंदोलनामध्ये आपण सामील झाला, काय सांगाल तुम्ही आंदोलनाबद्दल?
कोतवाल महसूल सेवक यांची चतुर्थ श्रेणीची मागणी.
नमस्कार, मी वर्धा जिल्हाध्यक्ष तथा राज्य समन्वयक Maharashtra राज्य.
पहा GRAPHENE WORLD NEWS.
स्वराज जिलटे, राज्य.
आज आम्ही जे या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत ते चतुर्थ श्रेणीकरिता झालेलो आहोत. पण चतुर्थ श्रेणी आम्हाला का पाहिजे आहे याचे कारण असे आहे की आम्हाला जे 15,000 रुपये मानधन मिळते त्या मानधनामध्ये आमचं भागत नाही. आमच्या आईवडिलाची दवाईचा खर्च आहे, मुलाबाळाचे शिक्षण आहे व इतर जो खर्च आहे या 15,000मध्ये कुणाचाही भागवणं शक्य नाही. इतर काही आमच्याकडे म्हणजे इतर काम करण्याची आमच्याकडे परवानगी नाही किंवा काही नाही. त्याच्यामुळे फक्त आणि फक्त 15,000मध्ये घर चालवणं हे फार कठीण होऊन चाललेलं आहे. या शासनाला मी या आंदोलनामध्ये सांगू इच्छितो की सामान्य कोतवाल हा या 15,000च्या विकळ्यामध्ये गुरफटलेला आहे. साध्या रीतीने तो जगूसुद्धा शकत नाही आहे व मरूसुद्धा शकत नाही आहे. तुम्ही आम्हाला आमच्यावर उपकार करा महसूल मंत्री साहेब, आम्हाला श्रेणी द्या, आम्हाला श्रेणी द्या आणि आम्हाला जे पीडा होऊन राहिलेली आहे या 15,000त जगण्याची, ते पीडा आमच्यापासून काढून टाका. तुम्ही देणारे आहे, देणारे मायबाप सरकार आहे, तुम्ही आम्हाला श्रेणी द्या, द्या श्रेणी आम्हाला. व पुन्हा एक सांगू इच्छितो की शासन आमची पुन्हा एक थट्टा करून राहिलेली आहे. 15,000 रुपये मानधन तर देऊन राहिलेली आहे, परंतु आम्हाला चप्पल लावण्याकरिता 10 रुपये फक्त चप्पल भत्ता देऊन राहिलेली आहे. तुम्हीच सांगा साहेब, महसूल मंत्री साहेब, तुम्हीच सांगा आम्हाला कोणती चप्पल मिळते हो 10 रुपयामध्ये सांगा. आमच्या मुलाची चप्पल जरी घ्यायला गेलो तरी ते 200 ते 300 रुपयाची होतात. मोठ्या लोकांची चप्पल होईल का, होईल का 10 रुपयामध्ये? मी महसूल मंत्री आणि Devendra Fadnavis साहेबांना, मुख्यमंत्री यांना विनंती करतो की सर्व महसूल सेवकांना चतुर्थश्रेणी बहाल करून सन्मानाने जगण्याची संधी द्यावी व तुम्हीसुद्धा, आम्हीसुद्धा तुमचे घरोघर फोटो लावून तुमचे उपकार जीवनभर विसरणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
आजच्या या आंदोलनामध्ये काही जिल्ह्यातले जो बोलणारे जे लोक होते तुमच्या आंदोलनामधूनच बोलले की जर समजा 2 दिवसामध्ये जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही जेल भरो आंदोलन करू आणि उपोषण, आमरण उपोषण करू, त्याबद्दल काय बोलाल?
त्याबद्दल मी आता सध्या काही सांगू शकत नाही, परंतु संघटना जे ठरवेल, होणारा उद्रेक हा होणारच आहे. जर शासनाने जर आम्हाला चतुर्थश्रेणी जर नाकारली तर उद्रेक हा त्यांना पाहायला मिळेल, भोगायला मिळेल. कारण कोतवाल जो आहे महसूल सेवकातला एकदम अत्यंत खालच्या तळात काम करणारा घटक आहे. गावागावात माहिती पोहोचवण्याचं काम हा कोतवाल करत असतो. यांच्या योजना ज्या आहे शासनाच्या ते पोहोचवण्याचं, तळागाळात पोहोचवण्याचं काम हा फक्त कोतवाल करत असतो. आम्ही काय करू शकतो हे त्यांनासुद्धा माहिती आहे. आमचं शासनाला नेहमी समर्थन असते, शासनाला आम्ही धरून काम करत असतो. सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचू शकतो. शासनाने या एवढ्या ज्या मोठ्या योजना काढलेल्या आहे याची तळागाळातील लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम हे फक्त कोतवालांचं आहे आणि ते इमानी इतबारे आम्ही करत आहोत. म्हणून आम्हाला शासनाने चतुर्थ श्रेणी बहाल करावी अशी एक मी त्यांना पुनश्च विनंती करतो व होणारं जे आहे आंदोलन हे अधिक स्वरूपात तीव्र होईल, परंतु हे आता आम्ही सांगणार नाही, हे वेळेवर केलं जाईल.